महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
माथेरान शहरातील पाणीपुरवठा सुरळीत, आमदार श्री महेंद्र थोरवे यांच्या प्रयत्नांना यश. माथेरानच्या विकासाच्या दिशेनं एक पाऊल पुढे, पाणी टंचाईवर उपाय. महाराष्ट्रातील थंड हवेचे प्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेल्या माथेरान शहरातील नागरिकांना पाणी टंचाईच्या समस्येतून दिलासा मिळाला आहे. उल्हास नदीवरून बंद असलेला पाणीपुरवठा karjat खालापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार श्री महेंद्र थोरवे यांच्या अथक प्रयत्नांमुळे पुन्हा सुरू करण्यात आला आहे. गेल्या काही महिन्यांपासून माथेरानमधील नागरिक पाणी टंचाईमुळे त्रस्त होते. नदीवरील पाणीपुरवठा योजना बंद झाल्याने शहरातील पाण्याचा गंभीर प्रश्न झाला होता. मात्र आमदार श्री महेंद्र थोरवे यांनी प्रशासकीय पातळीवर या विषयाला प्राधान्य दिले. विविध शासकीय विभागांशी चर्चा करून आणि तांत्रिक अडचणी दूर करत त्यांनी या योजनेला पुन्हा कार्यान्वित केले. या योजनेच्या पुन्हा सुरुवातीमुळे माथेरानच्या हजारो नागरिकांसह पर्यटन व्यावसायिकांना सुद्धा मोठा दिलासा मिळाला आहे. या पुढाकारामुळे शहरातील जीवनमान सुधारेल आणि पर्यटनाला चालना मिळेल. नागरिकांनी आमदार श्री महेंद्र थोरवे यांचे विशेष आभार मानले असून त्यांच्या प्रयत्नांचे कौतुक केले आहे. योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीबद्दल आमदार थोरवे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdish dagade.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.